तर आता मंडळी आपण वाटप भाजून घेतोय. छानपैकी कांदा भाजून झाल्यानंतर आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत आणि ते मी वाटणाला लावून घेणार. चला तर आता आपण खोबरं टाकून घेतलं आहे आणि लसूण छानपैकी वाटप भाजून झालेलं आहे. चला तर आता मिक्सरला लावून घेऊया. तर मटणसोबत ही बाजरीची भाकरी आहे. बाजरीची भाकरी, हा फोडणीसाठी कांदा आणि हे आहेत आपले काजू, ओले काजू घरी सुकून आणले होते गावावरून, गरम पाण्यात टाकलेत, ते आपण मटणामध्ये टाकू. पुढे तुम्हाला मी दाखवतो प्रोसेस. तर हे अर्धा किलो मटण आणलं आहे बकऱ्याचं, आमच्या दोघांसाठीच आहे, मी आणि भाऊजी खाणार. अर्धा किलो मटण आणि हे आहे अर्धा kilo chicken, chicken leg piece बघू शकता तुम्ही, चिकन लेग पीस. चला तर आपण हे सगळं आता धुवून घेऊया. तर आता चिकन थोडंसं बॉईल करून घेतलं आहे आणि इकडे बकऱ्याचं मटण पण बॉईल करून घेतलं आहे, कुकरला लावून घेतलं आहे. तर चला आता फोडणीची प्रोसेस बघू आपण. तर आता टोप गरम झालेला आहे, आता 2 पळी तेल घालून घेऊया. 2 पळी ना,
तेल थोडं जास्त टाकायचं.
3 पळी. तर आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ.
कोथिंबीर थोडी जास्त टाकायची.
कोथिंबीर बघा जास्त टाकायची आहे, एवढी घेतली, पूर्ण अर्धी पेंडी घेतली होती कोथिंबीरीची.
आणि फिरवायची तेलात अशी भाजायची चांगली.
तर आता कोथिंबीर आपण फिरून घेऊ. तर आपली कोथिंबीर आता गरम होते मस्तपैकी, एकदम बॉईल होते तेलात. आता कांदा टाकून घेऊ.
कांदा पण थोडा जास्त टाकायचा.
हो, कांदा एवढा भरपूर कापलाय. कांदा मस्तपैकी फ्राय करून घेऊ. तर आपण आता आपला घरचा मसाला घालून घेऊ, मालवणी मसाला जो आपण कोकणात बनवला आहे.
मसाला घालायचा, मालवणी मसाला. मालवणी मसाला 2 चमचे, कांदा लसूण मसाला 1 चमचा,
आणि कांदा लसूण मसाला एक चमचा. हे काय चिकन मसाला, मटन मसाला, मटन मसाला घालून घेऊया.
मटन मसाला आहे हा.
एक अख्खा पॅकेट ना, हे अर्धा पॅकेट
झालं माझं हे झालं. थोडासा पाहिजे असेल तर परत घालू शकतो आपण नंतर.
मसाला ना लागला.
चांगला फिरवून घ्यायचं असं. गरम बघा.
आता वाटण टाकून घेऊ थोडं.
जास्त वाटण नाही टाकायचं, एकदम थोडंसं टाकायचं वाटण.
नंतर पण घालायचं आहे वाटप, मटणाला पाहिजे तेवढं ना.
नाही, आताच एकदाच घालून घ्यायचं. हां, एवढं घालायचं आणि मग फिरवून घ्यायचं. असा मसाला चांगला परतून घ्यायचा.
भाजून घ्यायचा फ्राय करून.
तेल सुटेपर्यंत. तेल आता सुटतच चाललंय थोडं थोडं. 5 ते 7 मिनिटं चांगला मसाला भाजू द्यायचा.
मसाला मस्त भाजून घ्यायचा.
तर त्यामध्ये हे थोडंसं हे पाणी घालायचं मटणाचं आधी.
आता मटण घालायचं आहे, पाणी घालायचं आहे फक्त.
हां, आणि हे चांगलं परत एकदा फिरवून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे मटणातलं जे पाणी होतं उकडलेलं ते पाणी घालून थोडासा मसाला ओला करून घेतला. मटण टाकायचं आहे ना.
टाकायचं असं आणि असं टाकून घ्यायचं सगळं
मटण टाकून घेतलं तर मस्त फिरवून घेऊन आपण आता शिजायला ठेवू, होय ना.
आणि फिरवून घ्यायचं.
तर आता मटण शिजून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो डायरेक्ट. नंतर चिकनची पण फोडणी तुम्हाला दाखवतो कशी घालायची.
पाणी उरलेलं होतं ते भांड्यात ओतायचं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं घालून घ्यायचं.
थोडं घालून घ्यायचं. सुकं पाहिजे तर सुकं वगैरे असं पाहिजे तर तसं,
तर आम्हाला ग्रेव्ही टाईप पाहिजे म्हणून थोडं जास्त पाणी टाकते.
थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून. हां,
अजून थोडंसं पाणी लागेल आपल्याला. आता थोडं चवीनुसार मीठ टाकते.
चला तर मटण शिजल्यावर तुम्हाला दाखवतो. मीठ टाकून घे.
मी हातानेच टाकते मीठ.
टाक ना, टाक. चवीनुसार मीठ टाकून आपण शिजवून घेऊ. चला तर पुढची रेसिपी पुढे बघूया. तर आपण आता चिकन रस्सा बनवायला चालू करूया. आणि हे काजूगर आहेत, हे मटनमध्ये नंतर शेवटला टाकायचे आहेत वरून, ते दाखवतो तुम्हाला टाकताना. आता इथं पातेल्याला गरम झालंय,
तेल थोडं जास्त टाकायचं रश्श्याला.
रश्श्याला थोडं तेल जास्त लागतं.
तरी यायला पाहिजे मसाल्याची वरती, मग थोडं तेल जास्त टाकायचं. तेल थोडं गरम होऊ दे. थोडीशी कोथिंबीर टाकायची थोडीशी.
तेल तापले आता, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकले, आता वाटप. तेल जास्त तापल्यामुळे आपण लगेच वाटप टाकून घेतलं. तर थोडं वाटप फ्राय व्हायला देऊया. आता छान भाजून घेऊ वाटप आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊ. तिकडे मटणाला चांगली उकाई आली आहे बघा, मस्त शिजलंय मटण.
तर आता चिकन रस्स्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला एक चमचा टाकूया.
कांदा लसूण मसाला. 2 चमचे, 2 चमचे.
2 चमचे, हां 2 चमचे तरी येण्यासाठी ना.
आपला मालवणी मसाला थोडासा.
मालवणी मसाला थोडासा चवीप्रमाणे.
1 चमचा. चिकन मसाला
चिकन मसाला टाकूया.
पूर्ण पॅकेट टाकायचं.
पूर्ण पॅकेट ना पाचवलं.
चांगलं फिरवून घ्यायचं.
एक मुलीने मला
चिकनचं
चिकनचं पाणी टाकून घेतलंय. आता आपण थोडं चिकन टाकून घेऊ.
चांगलं फिरवूया मस्त थोडंसं. आता हे चांगलं. आता हे काजूचे गर आहेत ते टाकूया आपण.
काजूचे घर आणले देवगडवरून कोटकामत्यातून. काजूगर टाकून
थोडंसं शिजू द्या.
थोडंसं शिजू द्यायचे. काजूगर जास्त शिजवून टाकायचे नाही, मग ते नरम होतात. चला तर आपलं मटण रेडी झालं आहे. आता चिकन रस्सा.
आता इकडे चिकनला पण मस्त तेल सुटलेलं आहे. आता हे चिकन आहे ते सगळं आपण टाकून घेऊ.
चिकन टाकून घेऊया.
त्याचा रस्सा बनवायचा आहे आपल्याला.
तर आता चिकन टाकून घेतलंय. पूर्ण रस्सा रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो.
थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आता वरून.
मीठ टाकायचं आहे. चला तर आपण तुम्हाला दाखवूया पुढे.
पाणी
मटन रेडी आहे मस्तपैकी, चिकन पण रेडी आहे.
चिकनमध्ये पण छान रेडी आहे.
तर आता आपण डायरेक्ट जेवायला बसूया. आपला चिकन रस्सा इकडे मस्तपैकी काजू घालून मटन बकऱ्याचं, आणि हे आहे इकडे सलाड. चला तर मंडळी आपलं जेवण रेडी आहे. मस्त मटन आहे, चिकन आहे, सलाड आहे. चला तर जेवायला या. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा,
शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा आणि कमेंट करा.